नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये आज आपण उपवास स्पेशल जी रेसिपी बघणार आहोत ती फक्त दोन बटाट्यांचा वापर करून मस्त खमंग असा पदार्थ तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कच्चे बटाटे घेतले. आता या बटाट्यांवरील साल आपण पिलरच्या मदतीने काढून घेऊ. बटाट्यांची साल काढून झाली की बटाटे हे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर हा बटाटा बारीक किसणीच्या मदतीने किसून घ्यायचा आहे. तर बघा, त्यासाठी मी एका बाउलमध्ये हे बटाटे किसून घेते. तर हा तयार होणारा जो पदार्थ आहे तो फक्त दहा मिनिटात तयार होतो. त्यामुळे आयत्या वेळी तुम्ही उपवासाला नाश्त्यासाठी नक्कीच बनवू शकता. खूपच टेस्टी असा लागतो. तर बघा, इथे मी बटाटे किसून घेतले. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली. तर दोन मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या, तर त्या घातल्या. तर या ठिकाणी तुम्ही लाल तिखट वापरू शकता किंवा ठेचा घातला तरी चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर दाण्याचा कूट घालायचा. तर इथे शेंगदाणे भाजून थंड करून ते मिक्सरला असे रवाळच वाटून घेतले. तर तीन चमचे दाण्याचा कूट घातला. त्यामुळे तयार होणारा जो पदार्थ आहे तो छान खमंग असा तयार होईल. सोबतच चवीनुसार मीठ ऍड केलं. तर हाताने हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. तर बघा, या ठिकाणी आपण उपवासाचं थालीपीठ तयार करतोय. तर यामध्ये बाइंडिंगसाठी इथे मी राजगिरा पीठ घेतलेला आहे. तर हे आपण तीन चमचे घालणार आहोत. तर इथे तुम्ही भगर, साबुदाणा किंवा जे भाजणीचं पीठ असतं उपवासाचं ते वापरू शकता. तर माझ्याकडे राजगिरा पीठ होतं तर ते मी घातलं. तर बघा, तीन चमचे आपण राजगिरा पीठ यात ऍड केलं. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. तर बघा, या ठिकाणी असं थालीपीठचं मिश्रण तयार करून घेतलं. असं नरमच मिश्रण तयार करून घ्यायचं, कारण आपण डायरेक्ट तव्यावर हे थालीपीठ थापणार आहोत. तर चला थालीपीठ थापायला घेऊ. गॅसवर मध्यम आचेवर तवा तापवून घ्यायचा. त्यावर चमचाभर उपवासाचं तेल घालायचं. आवडत असेल तर तूप घाला. ते चांगलं असं मध्यभागी पसरवून घ्यायचं. त्यानंतर मिश्रणाचा असा हातामध्ये गोळा करून तो डायरेक्ट असा तव्यावर ठेवून बोटांच्या सहाय्याने थापून घ्यायचा. तर हाताला एकतर तेल लावायचं किंवा तुम्ही पाण्याचा हात घेऊन सुद्धा हे थालीपीठ असं प्रेस करू शकता. म्हणजे मिश्रण एकसारखं पसरलं जातं, हाताला चिटकत नाही आणि मस्त गोलाकार हे थालीपीठ तयार होतं. तर बघा, असे छोटे छोटे थालीपीठ या ठिकाणी मी थापून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि वरची बाजू कोरडी होईपर्यंत वाट बघायची. एकदा की वरची बाजू कोरडी झाली की यावर तेल सोडायचं. कडेने वरतून दोन्ही बाजूने व्यवस्थित असं तेल घालायचं.
वरील बाजू अशी कोरडी झाली की लगेच थालीपीठ उलटणीच्या साहाय्याने असं उलटून घ्यायचं. अजिबात हे खाली चिटकत नाही, व्यवस्थित असं पलटलं जातं. तर बघा किती मस्त आणि खमंग असं खरपूस हे भाजलं गेलेले आहे. रंग देखील सुरेख आलेला आहे. आता वरतून सुद्धा थोडंसं तेल घालूया. तर याच पद्धतीने दुसरी बाजू सुद्धा व्यवस्थित खमंग खरपूस अशी भाजून घेऊ. तर बटाटा हा बारीक किसून घेतल्यामुळे थालीपीठ भाजण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. शिवाय आपण यामध्ये राजगिरा पीठ वापरलेला आहे, त्यामुळे पचायला सुद्धा हलके असे हे थालीपीठ तयार होतात. जास्त वेळ सुद्धा लागत नाही, फक्त दहा मिनिटात बनवून तयार होतात. तर बघा आलटून पलटून दोन्ही बाजूने मस्त खमंग हे थालीपीठ मी भाजून घेतले. आता प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आता ह्याच पद्धतीने आपण इतर राहिलेले थालीपीठ सुद्धा बनवून घेऊ. तुम्हाला हे थालीपीठ तव्यावर थापायला जमत नसेल तर तुम्ही रुमालावर जे आपण इतर थालीपीठ तयार करतो त्या पद्धतीने सुद्धा तयार करू शकता. रुमाल ओलसर करून त्यावर हे थालीपीठ थापायचं आणि नंतर तव्यावर घालायचं. मस्त खमंग खरपूस असे हे थालीपीठ तयार होतात. करून बघा, उपवासासाठी उत्तम असा पर्याय आहे. शिवाय कमी वेळात होणारी रेसिपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही उपवासाची थालीपीठची रेसिपी ही कमेंट करून सांगा. तयार थालीपीठ हे तुम्ही दही सोबत, चटणी सोबत किंवा नुसते सुद्धा खायला छान लागतात. बघा तर मस्त खरपूस असे तयार झालेले आहे. तर कशी वाटली रेसिपी हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.